या दोन्ही शिवसेनेमध्ये तुम्हाला काही विशेष फरक जाणवतो? तर काँग्रेस राष्ट्रवादीशी आतापर्यंत तुम्ही लढत आलेला आहात आणि आता त्यांच्यासोबत मिळून काम करायचं थोडं अवघडल्यासारखं वाटतं का?
नाही
आता लोकांनी मला पुन्हा एकदा संधी द्यावी, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही,
पाण्याचा जो प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सर अजूनपर्यंत IT sector का आलं नाही, हा सगळ्यात महत्वाचा, लोकांनी काय म्हणून मत द्यावं?
आता म्हणून मी
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan मराठी. आज आपल्या सोबत एक विशेष व्यक्तिमत्व आहे, छत्रपती संभाजीनगरचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरेजी आपल्या सोबत आज आहेत. तर सगळ्यात आधी सर, सुदर्शन मराठीमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार. सुदर्शन चॅनलला मराठीतून त्यांनी जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल मी आदरणीय चेअरमन जे माझे मित्र आहेत सुरेश चव्हाणके साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी मराठीतून सुरुवात केलेलं आहे.
सर, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण आता ही मुलाखत घेतोय, त्यामुळे सगळ्यात पहिला प्रश्न जो लोकांच्या मनात येतो की सत्ता, पैसा आणि महासत्तेचा जो पाठिंबा आहे, ईडी कडून काही अंश मिळणारं जे संरक्षण आहे, हे सगळं सोडून तुम्ही इकडेच कसे थांबला?
मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे आणि कडवट शिवसैनिक असल्यामुळे त्या ठिकाणी मी अगदी त्यांनी मला मोठं केलेलं आहे आणि त्यांनी मोठं केलं, अनेक पदावर त्यांनी बसवलं. मला तर महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रिपद केलं, दिल्लीमध्ये 20 वर्ष मी काम केलं आहे खासदार म्हणून, महाराष्ट्रात मी आमदार म्हणून 10 वर्ष काम केलं, तर 5 वर्ष मी त्या ठिकाणी स्वतः कॅबिनेट मंत्री होतो. आणि म्हणून मला जो अनुभव आहे तो अनुभव इतका मोठा आहे, त्या अनुभवाच्या मुळे आज परत माननीय शिवसेना पक्ष उद्धव साहेब ठाकरे साहेबांनी मला परत एकदा या लोकसभेसाठी उभं केलं. महाविकास आघाडीतर्फे म्हणजे शिवसेना पक्षातर्फे या ठिकाणी मला उभं केलं आणि म्हणून मी त्या ठिकाणी माझा प्रचार वगैरे चालू आहे. आणि <clears throat> जोरदारपणे लोकांचा रिस्पॉन्सेस काय आहे की ते लोक मला नागरिक मतदार आशीर्वाद देतात.
सर, काँग्रेस राष्ट्रवादीशी आतापर्यंत तुम्ही लढत आलेला आहात आणि आता त्यांच्यासोबत मिळून काम करायचं थोडं अवघडल्यासारखं वाटतं का?
नाही, आता हे आघाड्या बनतात, युती बनतात, मागे पुढे होते, हे चालूच असतात. आणि काँग्रेसबरोबर काही राज्यामध्ये भाजप पण बरोबर होते आणि काही म्हणजे आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर तर सकाळी 6ला शपथविधी घेतली भाजपने, आणि म्हणून हे तर चालू असतं. राजकारणामध्ये कोण कधी कोण कोणाचा शत्रू नाही, कोण कोणाचा मित्र नाही, कधी कोण कोणाचं मित्रत्व होऊन जातं. पण आज सत्तेसाठी सगळे पाहतात की आपल्याला सत्ता पाहिजे, मग आपण काय केलं पाहिजे? तर सत्तेसाठी जे ज्यांचे मतं मिळतील ते मतं घेतात आणि सत्ता बनवतात. अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी हे सगळं राज्य झालं. पण मी या ठिकाणी सांगतो की आता सत्तेमध्ये जे असणार आहे त्यांची काय परिस्थिती आहे ते आपण पाहिलं पाहिजे. आणि ती परिस्थितीला लोकं कंटाळतात, लोक कंटाळतात आणि लोक कंटाळतात आणि त्यांना हे बरोबर दिसत नाही. तो तिकडे चालला, तो तिकडे चालला, हा इकडे. म्हणजे आता तर मला काल एकाने सांगितलं, तर कोणत्या पक्षात कोण कुठं काहीच समजत नाही म्हणे. म्हणजे इतकं राजकारणी पातळी घसरलेली आहे आणि ती राजकारणी पातळी घसरणारे काही लोक जे आहेत, घसरवणारे काही लोक आहे, त्यांना खरंच नमस्कारच करावा लागेल. तुमच्याबरोबर महाराष्ट्र काय देश पण त्या ठिकाणी आता खालोखाली चालला आहे.
1985च्या आधीपासून तुम्ही शिवसेनेचं काम करता, त्यामुळे तुम्ही तेव्हा सुद्धा ती शिवसेना वाढताना बघितलेली आहे.
हो हो हो.
तर मग आता बाळासाहेबांची शिवसेना आणि
मी हिंदुत्वासाठी ह्या भागामध्ये जे काही दंगली धोपे व्हायचे ते दंगलीचा मुकाबला करण्यासाठी त्या ठिकाणी मी काम केलं. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला आशीर्वाद दिला. मी अनेक आमच्या सहकाऱ्यांच्या बरोबर राहून आम्ही ते जे कधी काही दंगली बिंगली व्हायला त्याचा मुकाबला आम्ही करत गेलो आणि हे सगळे थांबवले मग नंतर. आणि 1985पासून तर 90पर्यंत जे काही आम्ही खूप दाखवले, शिवसेनेचं महत्त्व कसं लोकांना पटलं की बाबा शिवसेना असेल तरच आपण त्या ठिकाणी इथं जगू, नाही तर नाही. आणि म्हणून त्या शिवसेनेच्या याच्याप्रमाणे मग लकीली मी 90ला आमदार झालो. त्याच्या आधी मी 88ला आम्ही महानगरपालिका जिंकली. महानगरपालिका जिंकल्यानंतर मग 90ला मी पहिला हिंदू आमदार झालो आणि त्याच्यानंतर मग कंटिन्युअसली मी निवडून येत गेलो.
तर तुम्ही शिवसेना वाढताना सुद्धा होता, शिवसेना आधीपासून तुम्ही ग्रो होताना बघितली आहे, तुम्ही त्याचे पार्ट होता. तर या सगळ्या गोष्टीत मग आता या दोन्ही शिवसेनेची जी फूट झाली आहे, या दोन्ही शिवसेनेमध्ये तुम्हाला काही विशेष फरक जाणवतो?
नाही, मला दुःख झालं. एकतर आम्ही कष्टाने शिवसेना मोठी केली. आज हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आम्ही ती मोठी केली. मार खाल्ला, लाठ्याकाठ्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, लॉकअपमध्ये गेलो, हे सगळे प्रकार झाले. पण ती मोठी होऊन हळूहळू शिवसेना रुजत गेली सगळीकडे. संपूर्ण आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ती रुळली आणि मराठवाड्यात ती पसरली. मग इतकं मोठं झाल्यानंतर मग राजकारणाचा दृष्टिकोन जर पाहिला, म्हणजे साहेब नेहमी म्हणतात की 80% समाजकारण 20% राजकारण. 80% समाजकारण करता करता 20% राजकारणाकडे आम्ही वळलो आणि 20% राजकारणामध्ये त्या ठिकाणी मी आपल्याला हे सांगेल की आज जी आमची परिस्थिती आहे ती काय आहे की 20% राजकारण कशा करावं लागतं की आपलं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी पाहिजे. म्हणून महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, विधानसभा, lok sabha यामध्ये आपलं प्रतिनिधित्व हळूहळू यायला लागलं. आणि त्या प्रतिनिधित्वामुळे मी म्हणजे 1990ला पहिला हिंदू आमदार झालो, नंतर 95ला परत मी उभं राहिलो. परत उभं राहून मी त्या ठिकाणी मला बाळासाहेबांनी मंत्री केलं. म्हणजे एक मंत्रिपद, इतकं मोठं मंत्रिपद माझ्यासारख्या ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना मुंबईच्या बाहेर आज इतकं मोठं मंत्रिपद दिलं. ते मंत्रिपद मला त्या ठिकाणी, मी हाऊसिंग मिनिस्टर होतो कॅबिनेट मंत्री, मी स्पोर्ट्सचा मंत्री होतो, मी अर्थक्वेकचा मंत्री होतो, मी म्हणजे <clears throat> forest environment असे दोन्ही खाते होते, मी ट्रान्सपोर्टचा मंत्री होतो. इतकं मला अनुभव त्या ठिकाणी आले. आणि नंतर मग त्या ठिकाणी माननीय शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की तू आता दिल्लीला जा. 20 वर्ष मी खासदार. माननीय बाळासाहेबांनी कधी जातपात न मानता एक कार्यकर्ता आहे ना, हा काम करतो ना, तर याला मोठं करू, असे आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते मोठे केले त्यांनी. आणि तुम्हाला सांगतो की शिवसेना सगळीकडे पसरली. आज पसरल्यानंतर म्हणजे बाळासाहेबांनी इतक्या कष्टाने मोठे केले ना, मग हे करताना माननीय उद्धवजी ज्यावेळेस
नेतृत्व करत.
नेतृत्व करायला लागले, शिवसेना नेत्याने त्याप्रमाणे बाकी त्यांनी ते पूर्ण नेतृत्व सांभाळलं आणि साहेबांना त्या ठिकाणी मदत करायला लागले. मग आम्हीसुद्धा त्या ठिकाणी त्यांचा सल्ला घ्यायचो, त्यांच्याबरोबर चर्चा करायचो. इतकं त्यांचं नेतृत्व मोठं झालं. आणि मोठं झाल्यानंतर मग माननीय शिवसेना प्रमुखांनी म्हणजे मग ते हळूहळू तब्येत वगैरे खराब होत चालली साहेबांची, तर त्या पिरियडमध्ये उद्धव साहेबांनी सांभाळून घेतलं. मी या ठिकाणी सांगेल की जे आत्ता फुटलेले आहे त्या लोकांना दोन दोन वेळेस माननीय उद्धवजींनी तिकीट दिलं, निवडून आणलं, मंत्री केलं, सगळं केलं. उद्धवजींनी केलं, कारण साहेब नव्हते. आणि मग त्यामुळे इतकं केल्यानंतर ह्या लोकांनी समजलं पाहिजे ते, अरे आपण बाळासाहेबांना मानतो ना, त्यांचं नाव घेऊन कुठे चाललो, तर कमीत कमी तुम्ही आपण या सगळ्या दृष्टिकोनातून ज्यांनी मोठं केलं त्यांच्या मुलांना त्या ठिकाणी आपण सेफ ठेवलं पाहिजे, आपण मोठे केलं पाहिजे. इव्हन त्यांनीसुद्धा बाळासाहेबांच्या नंतर त्यांनीसुद्धा आपलं तिकीट दिलं, आपण निवडून आणलं, ही त्यांनी ही भावना त्यांची नाही राहिली. म्हणजे ज्यांनी मोठं केलं त्यांना कधी विसरायचं नसतं, ही आपली एक सिस्टीम आहे.
आधी खान की बान असा युद्ध असायचा, अशी एक संकल्पना होती, पण आता शिवसेनेची भूमिका
नाही आता ते खान नाही कधीतरी होतं, आता काय काळ बदलत असतो.
शिवसेनेची भूमिका अल्पसंख्याकांसाठी थोडी बदललेली जाणवते.
आता नाही, आता शिवसेनेची भूमिका आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, हिंदुत्व पकडून त्या ठिकाणी, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, पण कोणत्या धर्मावर अन्याय करायचा नाही, हे बाळासाहेबांनी शिकवलेलं आम्हाला. आणि त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना कारण प्रत्येकाचे मतं आहेच ना, मग ते मतं आपल्याला मिळालीच पाहिजे ना. तर मतं मिळवण्यासाठी आपण सगळ्यांशी बोलून त्या ठिकाणी एकत्र आणण्याचा प्रयत्न जो करतोय तो उद्धव साहेबांच्यामुळे. आणि आज खूप जबरदस्त त्या ठिकाणी उद्धव साहेबांची हवा आहे आणि त्यामुळे मुस्लिम समाजसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात यायला लागला. कारण उद्धव साहेबांचं काम त्यांनी पाहिलं, करोनामधून आपल्याला वाचवलं, सगळ्या दृष्टिकोनातून उद्धव साहेब खूप चांगले आहेत असं त्यांना कळल्यानंतर मग मात्र त्या ठिकाणी आता मुस्लिम समाजसुद्धा इकडे यायला लागला, ख्रिश्चन समाज यायला लागला, शीख समाज यायला लागला आणि बाकीचे इतर लोकसुद्धा यायला लागले. मग मराठा समाज असेल, OBC समाज असेल, सगळे ते सगळे उद्धव साहेबांच्या बरोबर यायला लागले.
तर MIMच्या उमेदवाराचा सामना करण्यासाठी काय तुमची प्लॅनिंग आहे?
नाही, MIMचा उमेदवार मी सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस मी 1990ला पहिला हिंदू आमदार झालो तो 28 वर्ष या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये दंगली बिंगली नाही होऊ दिलं मी, इतकं कंट्रोल केला आणि शिवसेनेच्या माध्यमाद्वारे. आणि आज म्हणजे 2018ला राजाबाजारमध्ये जैन मंदिर तोडण्याचा प्रयत्न झाला, राजाबाजारमध्ये जरा संस्थान कमिटीवर हल्ले करायला सुरुवात झाली, राजाबाजार बालाजी मंदिरावर दगडे व्हायला लागले. आम्ही ज्यावेळेस तिथे पोहोचल्यानंतर आम्ही त्यांचा मुकाबला पण केला आणि मुकाबला करून त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही इकडे यायचं नाही, आप इधर नाही आने का. पण ते नंतर हळूहळू त्या ठिकाणी सरकत गेले, पण तिकडून जाऊन त्याने शागनच्या भागातून जाऊन तिथे एका घराला आग लावली आणि तिथले तो म्हातारा एक होता माणूस, गरीब माणूस होता, अपंग होता, म्हणून त्याला उतरता नाही आला, तो जळून खाक झाला. आणि अशा पद्धतीने का झालं? आम्ही ज्यावेळेस 28 वर्ष शांत ठेवलं, लोकांचे धंदे बिंदे व्यापार मोठे झाले, बिझनेस झाले. हे म्हणजे तुम्हाला सांगतो की DMIC इतके मोठ्या प्रमाणात आले, ते कारखाने यायला लागले. पण आता मात्र ह्या MIMने जर समजा असे लफडे सुरू केले तर लोकांनी सांगितलं की आपल्याला इथे यायचंच नाही. हा नुकसान झालं. आणि म्हणून मला सांगायचं की आम्ही जे काही 28 वर्ष या जिल्ह्यामध्ये दंगल होऊ दिले नाही, सगळे मस्त सुखात राहायचे. आता मात्र या ठिकाणी यांच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मोठं म्हणजे एक समोर संकट दिसत आहे. ते संकटाला पार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमाद्वारे जोरदारपणे त्या ठिकाणी आम्ही काम करू आणि जिंकून येऊ.
इम्तियाज जलील यांचं एक स्टेटमेंट होतं काही दिवसांपूर्वी की 5 वर्षातली सुरुवातीची 2 वर्ष जी आहेत ती कोरोना काळात माझी वाया गेली, त्यामुळं आता लोकांनी मला पुन्हा एकदा संधी द्यावी, तर त्याबद्दल काय सांगा?
नाही, काहीच नाही. मी तर हे 5 वर्ष मी आमदार नव्हतो, खासदार नव्हतो. मी किती गावाला जाऊन आलो, किती ठिकाणी फिरलो, किती कार्यक्रमाला गेलो, किती धार्मिक कार्यक्रमाला गेलो, किती लग्न करायला गेलो, किती किती दुःखाच्या कार्यक्रमाला गेलो. सतत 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 त्या ठिकाणी एक दिवस पण मी घरी बसलो नाही. माननीय उद्धवजींनी सांगितलं तुम्ही घरी बसायचं नाही, परत काम करत राहायचं. त्याप्रमाणे मी पक्षाचं काम केलं, सगळं काम करत गेलं. पण ही व्यक्ती त्या ठिकाणी कुठेच गेली नाही, कुठेच गेली नाही. कुठेतरी एखाद्या वेळेस गावात गेले असेल, कुठेतरी एखाद्या वेळेस अजून कुठेतरी गेले असेल. पण मी प्रत्येक सांगतो की हे कुठे गेले न गेल्यामुळे मुस्लिम समाजसुद्धा नाराज झाला, बाकीचा समाज नाराज झाला आणि ते म्हणले की आपले चंद्रकांत खैरेच पाहिजे, बाकी हे नको.
लोकांचं जर इतकं प्रेम असेल तर मग तुम्ही काल परवाच एक स्टेटमेंट दिलं की मी आता ही माझी शेवटची लोकसभा निवडणूक असेल, निवृत्ती घेण्याचं का
बरोबर आहे, आता वय पण वाढत चालला नाही, वय वाढत चाललं, पण मी 5 वर्षानंतर घेणार निवडून, आता नाही घेणार. निवडून आल्यानंतर 5 वर्षानंतर मी हे घेणार, परंतु मी त्या ठिकाणी काम करत राहणार. आणि मला त्या ठिकाणी जे काही काम करायचं ते काम असं करायचं की मला शिवसेना प्रमुख कधी रिटायर झाले का? नाही झाले ते.
नाही झालं?
तसं मी पण रिटायर होणार नाही, परंतु मी निवडणूक नाही लढवणार, असं ते आहे.
2 वेळा तुम्ही आमदार होतात, 4 वेळा 4 टर्म तुम्ही खासदार होतात, तर एक छत्रपती संभाजीनगर मधली तुमची काही महत्वाची विकास कामं असतील त्याबद्दल काही सांगा.
नाही, आपल्या खरं म्हणजे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तर आपण सिपेट नावाची एक संस्था आणली. प्लॅस्टिक इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर जे होतं ते मिळत नव्हतं आपल्याला. महाराष्ट्रात एकमेव त्या ठिकाणी आपण आणलं ते. त्यामुळे त्या ठिकाणी खूप म्हणजे तरुण मुलांना शिकायला मिळालं आणि त्यांना ते जॉब पण मिळाला प्लॅस्टिक इंडस्ट्रीमध्ये.
तसं पाहिलं तर याचा विकास असा केला, सोलापूर ते धुळे, धुळे ते सोलापूर हा जो मोठा त्या ठिकाणी म्हणजे पॅसेज आहे त्याचं त्या ठिकाणी मी स्वतः खूप फॉलो करून त्याने सुरुवात केली. पण इतकं त्या टनेल त्या ठिकाणी ह्या केंद्र सरकारने होऊ दिला नाही. परंतु बाकी 7.5 म्हणजे 7,000 कोटीचा तो रस्ता झाला, पण टनेल झालं नाही, म्हणून आम्ही टनेलसाठी फॉलोअप करतो. हे तर झालं. ते आपल्या संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी वॉटर सप्लायची स्कीम पास करून घेतली आणि ती काँग्रेसच्या गव्हर्नमेंटकडनं करून घेतली. ती स्कीम पास झाली आणि स्कीम पास होऊन PPPमध्ये झाली, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये या शहरातल्या पाणी पुरवठ्याची योजना 792 कोटीमध्ये फक्त 800 आणि आता मात्र त्या ठिकाणी 2800 कोटीपर्यंत गेली. कारण काय झालं तर एकतर आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही हे स्कीम काय होऊ द्या पदाधिकाऱ्यांना, पण तुम्ही उगाच विरोध करू नका, कारण ही जर विरोध केला तर आपल्याला कधी पैसे मिळणार नाही. आणि इतकं चांगलं वातावरण होतं की त्यांनी त्यावेळेस म्हणजे ह्या शहरामध्ये जे पाणी पुरवठा करायचा होता ते पाणी पुरवठ्याची सगळी यंत्रणा त्यांनी राबवली, काम सुरू केलं. परंतु प्रत्यक्षात काही MIM आणि BJPच्या लोकांनी ते बंद पाडलं, श्रेय मिळालं शिवसेनेला म्हणून बंद पाडलं. कारण उद्धव साहेबांनी प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी आठवड्यातून त्या ठिकाणी फाईल मागवायचे, बोलायचे, चर्चा करायचे. आता मात्र त्या ठिकाणी ही योजना रद्द झाल्यामुळे एक वर्षानंतर परत ती त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी सुरू करण्यात 1680 कोटी झाली. नंतर मग उद्धव साहेबांनी सरकार आलं. उद्धव साहेब तर दर आठवड्याला त्यांची मिटिंग घ्यायची पाणी पुरवठ्याची. मी वचन दिलेलं आहे, मला त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची मुदत मिळाली आणि ती आपल्याला त्या हे पूर्ण करण्यासाठी मला आशीर्वाद पाहिजे असं आम्हीसुद्धा म्हणतो. आणि ते जवळपास बहुतेक आता आपल्यालाच ते फॉलो केलं लागेल. मलाच खासदार म्हणून मी योजना आणली होती म्हणून मलाच त्या ठिकाणी फायदा करावा लागेल.
बरोबर. संभाजीनगरमध्ये सर अजूनपर्यंत IT sector का आलं नाही, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा युवकांमध्ये आहे.
म्हणून मी आता तुम्हाला सांगतो, IT sector आणण्याचा प्रयत्न आम्ही केला होता. पण आता काय झालं की आता IT sector पुण्याला त्या ठिकाणी जे वाढलं, परंतु आता स्पेस नाही तिथे. मग आपल्याला या ठिकाणी संभाजीनगरमध्ये सर्व त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणून या ठिकाणी जर हे झालं पाहिजे म्हणून मी मनोज जोशी सर आले होते, शरद पवार साहेब आले होते, त्यांना पण सांगितलं की आम्हाला तुम्ही या ठिकाणी तुम्ही केंद्रात असणारच म्हटलं, मनोज यांना सांगितलं म्हणजे शरद पवार साहेबांना, म्हणून मला या ठिकाणी या MIDCच्या एरियामध्ये मोठा पार्क टाकायचा, तर तो पार्क त्या ठिकाणी करत असताना तुम्ही आम्हाला मदत करा आणि हे सँक्शन करा, तर हे IT park म्हणजे संभाजीनगरला होईल. आणि त्याच्यानंतर असे बरेच मुद्दे रोज काम डेव्हलपमेंटचं काम चालू आहे.
तर आम्ही एक Sudarshan मराठीतर्फे आम्ही एक प्रोग्राम राबवतोय की आपला खासदार कसा असावा, असं जनतेच्या मनातला खासदार. आम्ही काल भरपूर लोकांच्या प्रतिक्रियाही घेतल्या, युवकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. तर आम्ही उमेदवारांनाच सरळ हा प्रश्न विचारू इच्छितो की लोकांनी काय म्हणून मत द्यावं, तुमच्या काय योजना आहेत लोकांसाठी?
लोकांनी काय म्हणून मतदान करायचं? सगळ्यात पहिले मी त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे प्रत्यक्ष मदत करणारा कार्यकर्ता. त्यांनी कधी मला फोन केला, रात्री बेरात्री कधी कोणत्याही वेळेस फोन केला की साहेब असं असं झालं आहे, आम्हाला मदत करा, तर ती मदत मी धावत पळत करत असतो. हे लोकांना आवडणारी माझा हा गुणधर्म आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सांगतो की एकतर त्या ठिकाणी संरक्षण पाहिजे असतं, ते संरक्षण चंद्रकांत खैरेच देऊ शकतात, बाकी कोण नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी ते पण पाहिजे. म्हणजे एकतर आम्हाला विकासाचा मुद्दासुद्धा आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकासाचा मुद्दा आम्ही मांडतो आणि तो पूर्ण करून घेतो. हे सगळं या ठिकाणी लोकं म्हणून त्या ठिकाणी प्रेम करतात माझ्या, आणि मी लोकांना धावून जातो. कधी कोणी काय बोललं तरी मी बोलतो. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं त्या ठिकाणी लोकांना हे वाटतं. म्हणून माझ्या
म्हणजे तुम्हाला मत दिलं तर आम्ही IT सेक्टरची अपेक्षा उद्या Chhatrapati संभाजीनगरमध्ये करू शकतो.
येस, IT मी आणणार, या पहिल्या वर्षातच मी आणणार, आणणार म्हणजे आणणार.
आणि पाण्याचा जो प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगरचा,
आता पाण्याचा प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारची योजना होती, या लोकांनी पाडलं सगळीकडं, पण पाण्याची योजना ही निश्चितपणे मी करून दाखवेन असं मला या ठिकाणी ठासून, कारण मी ही पाण्याची योजना आणली, ते काम सुरू झालं होतं. आता मी ही पूर्ण करण्याचा पूर्ण मी ठाम निर्णय घेतलेला आहे.
तर आताच आपण पाहिलं की चंद्रकांत खैरेजींनी भरपूर अशा गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या ते परत तुम्ही जर त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये तर ते विविध योजना आणतील, IT sector आणतील आणि पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करतील. तर सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा Sudarshan मराठीकडून.
Thank you, thank you, शुभेच्छा.
अशाच आपण अधिक मुलाखती घेणार आहोत आणि अशाच अजून लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आपण पाहत राहा Sudarshan मराठी.
Thank you.